पुण्यातल्या खडकवासला इथं एनडीएच्या 146व्या तुकडीच्या संचलनाला लष्करप्रमुख जनरल मनोज पांडे उपस्थित होते. यावेळी त्यांनी संचलनाचं निरीक्षण केलं. त्यानंतर जवानांनी पथसंचलन करत पांडे यांना मानवंदना दिली.
Alok Shukla. 122nd Course, Echo Squadron, Elawa. 134th Course, Juliet Squadron.
Led by Subedar Sisha. Nitin S. Nair. Contingent of Hunter Squadron, led by Squadron Cadet Captain Lashmeet Singh. Confirming the lineup is the Amoy S. Contingent, led by Cadet Captain Pradeep Das. Ashton National Defense Academy, saluting the
दरम्यान काल राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 146व्या तुकडीचा दीक्षांत समारंभ झाला. यावेळी हिमाचल प्रदेश विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सतप्रकाश बन्सल उपस्थित होते. या कार्यक्रमात 340 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. देशाच्या लष्करी सेवेत वेगवेगळ्या ठिकाणी सेवा बजावण्यासाठी 3 वर्षांच्या खडतर प्रशिक्षणानंतर या प्रबोधिनीमधील विद्यार्थी सेवेत रुजू होत आहेत.